नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे विस्मृतीत चाललेला आणखीन एक पदार्थ, कारल्याचे काप. हा पदार्थ आरोग्यासाठी खूप उपयुक्त आहे, खूप कमी तेलामध्ये केला जातो. चला तर कसं करायचं ते पाहूया. कारली ही एक औषधीय फळभाजी आहे. ही चवीला कडवट असते पण खूपच औषधी आहे. आपले शरीर निरोगी राहण्यासाठी कारल्याचा वापर आठवड्यातून दोन ते तीन वेळा असला पाहिजे. कारल्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते, पचन संस्था सुधारते, त्यानंतर केसाचे आणि त्वचेचे आरोग्य सुधारते आणि वजन कमी करण्यासाठी सुद्धा कारल्याचा उपयोग होऊ शकतो. मधुमेही लोकांसाठी तर कारले वरदानच आहे. शुगर नियंत्रणात येण्यासाठी कारल्याचा वापर आहारामध्ये त्यांचा असला पाहिजे. कारल्याच्या अनेक रेसिपी केल्या जातात. त्याची सुकी भाजी, पातळ भाजी, कारल्याचे काप, कारल्याचे फ्राय किंवा कारल्याचा ज्यूस. आज आपण कारल्याचे काप करायचे. चवीला खूप छान लागतं आणि ताटामध्ये डाव्या बाजूला ही कारल्याचे काप जेवणाची चव वाढवते. चला तर कसं करायचं ते पाहूया. कारली स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं, दोन्ही बाजूला काप देऊन आतील बिया काढून टाकायचं आणि या पद्धतीचं लांबट पातळ काप करून घ्यायचे. गॅसवरती एक लोखंडी तवा तापवायला ठेवायचा. तवा तापल्यानंतर त्यावरती या कारल्याच्या फोडी घालून घ्यायचं. पूर्वीच्या काळी भाकरीच्या तव्यावरतीच हे काप केले जायचे, त्यामुळे अगदी जेवताना गरम गरम आपल्याला हे काप खाता येत होते. हे काप चवीला खूप छान लागतात. थोडंसं गरम करायचं आणि त्यानंतर त्यामध्ये एक चमचा तेल घालायचं. मध्यम गॅसवरती सलग घालून हे छानसं परतून घ्यायचं. आठ मिनिटं आपण हे कारल्याचे काप परतून घेतल्यावर हे या पद्धतीचं खमंग खरपूस झालेलं आहे. तर ह्या स्टेजला त्यामध्ये अगदी पाव चमचा हिंगपूड, एक चमचा धने जिरे पूड आणि अगदी चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं. छान एकत्र करायचं. या स्टेजला गॅस बंद करायचा आणि हे काप थोड्या वेळासाठी दाब देऊन झाकण लावून ठेवून द्यायचं.
चार पाच मिनटं असं झाकून ठेवल्यानंतर हे बघा, मस्त तर त्याला वाफ आलेली आहे आणि हे असे काप छान मऊ झालेले आहेत. हे बघा, आपले कारल्याचे काप तयार झालेले आहेत. अगदी कमी तेलामध्ये एकदम छान तयार झालेले आहेत. हे काप आपण ताटात डाव्या बाजूला वाढू शकतो. कडवटपणा खूप कमी झालेला असतो, पण हे आरोग्यासाठी खूप उपयुक्त आहेत. तुम्ही या पद्धतीनं कारल्याचे काप करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.